नमस्कार महाराष्ट्र टी व्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत मित्रांनो आज आपण आलेलो आहे कंधार येथील स्टेशन मध्ये कंधार पोलीस स्टेशन अंतर्गत येणारा बोरी बुद्रुक या गावी एका महिलेने आत्महत्या केलेली आहे आणि त्या महिलेच स्वयच्छेदन करण्यासाठी तिला नांदेडच्या शासकीय व दवाखान्यात रुग्णालयात घेऊन गे त्या ठिकाणी नेण्यात आलेला आहे ठिकाणी त्या ज्या महिला आहेत त्या महिलेचे चिरंजीव या ठिकाणी आहेत त्यांचे पती सुद्धा आहेत जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया नेमकं काय प्रकरण झालं होत हे प्रकरण असं आहे की साहेब आमच्या वडिलांना म्हणजे जे शंकर देवराव पांचाळ आहेत त्यांनी म्हणजे राहण्यासाठी जागा दिलेली होती तिकडे पण तीच जागा ग्रामपंचायतीचा सरपंच बालाजी खंडोजी झुंबाड याला बळकवायची होती एकोणीसशे नव्वद पासून म्हणजे ते जागा आमच्या कब्जामध्ये दिल्याच्या नंतर दोन हजार दोन मध्ये आमच्या वडिलांनी तिथे राहण्यासाठी घर बांधलेलं होत त्यांच्या समाजाला एकत्र करून संघटित करून आमचं पूर्ण घर जमीन दोस्त केलं होतं आणि ह्याच पोलीस स्टेशन मध्ये आम्ही तिथे एफ आय आर फाडलेला होता तेव्हा सुद्धा माझ्या बापाला चोवीस घंटे एफ आय आर रजिस्टर झाला नव्हता पण थोडेसे प्रयत्न करून त्याच्यानंतर एफ आय आर दाखल करून झाला पण त्याच्यानंतर त्याने आपले राजकीय आमदार खासदार सगळे लावून परत तो सुटला पण तेव्हा सांगितलं होतं की वचन दिलं होतं की मी काय काही करणार नाही किंवा तुमच्या मदत येणार नाही घर बांधलं तर काही नाही म्हणून आणि घर पण बांधून दिलं होतं ते पण कच्च पण जेव्हा आता आम्ही घर बांधायला जातोय त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या ग्रामपंचायत पस्तीस वर्ष त्याच्या ताब्यामध्ये आहे त्याच्यानंतर पस्तीस वर्ष म्हणू शकता तुम्ही म्हणजे पंचवीस वर्ष ते त्याने म्हणजे आमचा जन्म गेला तिथे चिमणीच्या उज्जाडावर शिक्षण वगैरे पंचवीस वर्ष आम्हाला म्हणजे जेवढा देव वाटेल तेवढा त्रास दिलाय म्हणजे सांगता सांगायला ये सुद्धा येत नाहीये आणि हेच नाही आहे चार दिवसाखाली म्हणजे तहसीलदार असतील तुमचे बीडीओ असतील दोन दोन ग्रामसेवक सुद्धा झाले त्या सगळ्यांनी मिळून जेवढा त्रास देता येईल तेवढा त्रास दिलेला आहे लाखो रुपयाची मागणी करतायत आता शेतकरी हा बाप माझा कुठून पैसे आणणार आहे कुठून आणणार आम्ही जाऊन तिकडे कंपन्याने दहावीस हजारच्या नोकऱ्या करतो माय बापाला पोसावा म्हणून आणि अशा बापाला पाच पाच दहा दहा वीस वीस लाखाच्या खंडणी मागतायेत का तर त्या जागेचे लाखो रुपये करता येतात आणि वाटून घेता येतात आणि आमच्या सारख्या गरीबाला कोणाला सरळ जरून टाकतात म्हणून माझ्या आईचा मृत्यू झाला तडपडून मेली त्या दवाखान्यामध्ये इथे सुद्धा दवाखान्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा ऍडमिट होती त्या कंदारच्या दवाखान्यामध्ये पण कुठल्याच प्रशासनाचा काहीच सपोर्ट नव्हता याच्यामध्ये तहसीलदार सुद्धा येऊन गेले धमकी देऊन गेले पण प्रकरण काय निकाली माहित नाही एका ह्याचा खोटा पंचनामा केला पंचनाम्याचे के सगळे कागद आहेत ते सगळे खोटा पंचनामा केला की आम्ही एकटच राहतोय म्हणून पंचवीस वर्षाचा कब्जा माझ्या बापाचा आणि सगळ्या सिस्टमने मिळून जेवढा म्हणजे त्रास वाटेल तेवढा त्रास दिला आणि त्रासाला कंटाळून माझ्या आईने के आत्महत्या केली आणि त्या आत्महत्याला जबाबदार जर कोण असेल बालाजी खंडोजी जुम्माड आणि त्याच व्यतिरिक्त की जे प्रशासन आहे कंदारचे जे काही प्रशासन आहे ते सगळे त्याच्या वशीज आहेत मी तुम्हाला दिलेले आहेत कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी अर्ज दिलेला आहे पण याच्यावरती कुठेलाही निकाल न रिकता अजूनही आरोपी फरार आहे अजून आरोपी सापडलेला नाहीये माझी आई तर परत येणार नाहीये पण हा लढा एवढ्यासाठीच कि आहे की अशा कितीतरी आई असतील असे पोलीस स्टेशनच्या असतील किंवा जे तुमचे तहसील असतील किंवा कुठे ग्रामसेवक असतील या सगळ्यांच्या चक्रा मारून मारून मरतात त्यांना कधीच न्याय मिळत नाही आणि आज जर तुम्ही आवाज उठवला नाही फेसबुकला लाईव्ह उठवलं नाही माझ्या बापाचं तर ठीक आहे पण असे कितीतरी बाप कितीतरी बाप सगळं रान लागल आणि गाव सोडून पळून जायला मजबूर होतील एक सरपंच मेला तर सगळा महाराष्ट्र पेटलाय पण आज एका शेतकऱ्याची बायकोने आत्महत्या केली त्याला प्रवृत्त करून मारले गेले त्याच्यासाठी सुद्धा आवाज उठला पाहिजे आणि असे जे सरपंच माझ्या आईची अजून आम्ही तिथून बॉडी ताब्यात घेतलेली नाहीये जोपर्यंत तो आरोपी त्याचा नॉट रिचेबल आहे म्हणून आम्हाला कळवण्यात आले पण जोपर्यंत तो तिथे अटक होणार नाही तोपर्यंत मी पोस्टमॉर्टम ला सुद्धा जाणार नाहीये आणि आम्ही कुठली म्हणजे सुद्धा आम्ही ताब्यात घेणार नाहीये ही आमची शेवटची लढाई आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मदत आहे आज माझ्यावरती बारी आली प्रत्येक घरामध्ये माझ्यासारखा मुलगा असतो जरुरी नाहीये हे तुम्हाला पण ठरवायचे तुम्हाला सुद्धा हे असे जे काही लोक असतील ना यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा लढा द्यायचा आहे आणि हा माझा एकटाच लढा नाही माझ्या मरताना मला सांगून गेली माझं उरलं आयुष्य चांगलं जगू शकले असतं पण अशा डोलीच मारले सगळ्यांनी मी लिहिलं ते ठीक आहे पण न्याय भेटला पाहिजे आणि ही लढाई आमची न्यायाची आहे भूमिका काय राहणार त्याच सरपंच पदानी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ना तो सरपंच की लढला नाही पाहिजे लिगली त्याच्यावरती बन आले पाहिजे माझ्या घराला लाईट नाही दिली पाणी नाही दिलं घर बांधू दिलं नाही आणि आज माझी आई तिथे लावारीस पडू नये मला घर नाहीये तिथे तिथे तिला ठेवायला सुद्धा चार घंटे कुठे नेऊन ठेवली रस्ता बांधून ठेव की कुठे नेऊन ठेवली दोन भाज परत सांगतो आपल्याला काही आवाहन केलं आहे प्रशासनाने आता एफ आय आर रजिस्टर करून घेतला याच्या अंतर्गत किंवा त्यांनी खंडणी केली किंवा हे केले म्हणून पण आता त्याच्यावरती त्याच्यावरती सगळ्या आमदाराचा सुद्धा हात आहे त्याच्यामुळे तो अरेस्ट होईल की नाही याची सुद्धा आम्हाला शाश्वती नाहीये आहे लावारी लावारीसारखी मत आहे लोकप्रतिनिधी मधून काय काम आहे यांच लोकप्रतिनिधी मधून एका सुद्धा आमदाराचा किंवा कोणाचा आम्हाला फोन सुद्धा आला नाही आम्ही म्हणजे केली माझी आई पंधरा दिवस झाले खेट्या मारत सगळ्या सगळ्या तहसीलच्या खेट्या मारल्या कलेक्टर ऑफिसच्या खेट्या मारल्या किती खेट्या मारायच्या म्हणजे कुठून तरी न्याय भेटला पाहिजे ना न्याय जर असा म्हणजे एवढा जर म्हणजे जीव देऊन जर न्याय मिळत असेल असं कोणाला न्याय हवा यार एफ आय आर मध्ये नेमकं काय नमूद केलं आहे एफ आय आर मध्ये नमूद केल्याप्रमाणे के म्हणजे त्यांनी सांगितले की त्यांनी म्हणजे आत्महत्याला प्रवृत्त केलं आणि ते त्याच्यामुळे आत्महत्या झालेली आणि खंडणीचा सुद्धा गुन्हा आहे की त्याने वसुली करण्याचा माझ्या बापाला वसुलीसाठी पूर्ण प्रयत्न केलेले होते आणि ग्रामसेवकाने प्रयत्न केलेले आहेत त्याचं नाव काय ग्रामसेवकाचं नारनाही आहे आणि आताचा सुद्धा ग्रामसेवक त्याचं नाव काय नाही तर नारनाही आणि त्याच्या अगोदरचा पण खोटे सगळे डॉक्युमेंट दिलेले माझ्या बाप शेतकरी समजत नाही म्हणून फसवण्यासाठी आणि ज्या ज्या वेळेस बांधकामाच्या परमिशन म्हणजे आम्ही जिकडे जिकडे जातो त्यांचं सगळ्यांचं असतं की बांधकामाची परमिशन घ्या अर्ज द्यायला भाऊ जातोय दाखवलं ते व्हॉट्सअपचं अर्ज घेत नाही म्हणतो पळून जातो तो अर्ज देऊ नको मला व्हॉट्सअपला अर्ज पाठवलं शेवटी आम्ही की बाबा घे आणि जिकडे जातो तिकडे थैलीवर पैशाची मागणी करतोय आणि किडण्या विकून देऊ का आता कुठले पैसे थैलीवर मी आणून आणि कसे देऊ पैसे अंत्यसंस्कार करायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीयेत याला थैलीवर पैसे कसे देऊ घर हा माझा घर हा माझा हक्क आहे हक्क माझाच नाही प्रत्येकाचा हक्क आहे आणि तो हक्क मग करण्याचं काम तहसीलदारनी सुद्धा केले खोटा रिपोर्ट प्रिपेअर करून दिलाय आपण जिल्हा अधिकाऱ्याकडे गेलो जिल्हा अधिकाऱ्याने काय म्हटलं जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितलंय की गाव डिक्लेअर निघालेलं गा आहे डिक्लेअर निघालेल्या गावामध्ये कुठेच कुठेच म्हणजे त्या सिस्टमला काम करता येत नाही तर खोटे पंचनामे करू करू पंचवीस वर्षापासून त्रास दिला माझ्या बापाला त्या पंचवीस वर्ष त्रासाचा जोपर्यंत त्याचं कॅल्क्युलेशन करून निघत नाही ना सोल्युशन तोपर्यंत मी ते बॉडी सुद्धा हातात घेणार नाहीये घरकुल मिळालेलं होतं त्याच घर बांधणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे अधिकार आज तुम्ही जाऊन बघा त्याची फुटेज बघा लाईव्ह फुटेज दाखव बाबा यांना तिथे काम बंद करायला सांगितलंय काम आलेलं काम करायला आलेलं लोकांना गावचा सरपंच धमक्या देतो तुम्हाला तोडतो हनतो दहा माणसं डांबून टाकतो आणि पोलीस स्टेशनला पुलीस पुली पुली स्टेशनचं सांगतोय की मी एवढे मर्डर करतो मला सहा महिन्यात माझा बाप बाहेर आणतो तर त्याचा बाप मला जाणून घ्यायचा आहे की कोण आहे एवढे मगडे केलं तरी तो बाहेर आता तर्कुन, कसा बाहेर येणार आम्हाला आपण या ठिकाणी पाहू शकतात की जी मयत महिला आहे मयत महिलेचे पती या ठिकाणी आहेत आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया हा मग काय सांगणार आहेत आपली पत्नी आज या ठिकाणी प्रशासनाच्या जाचाला कंटाळून असं आपल्या मुलाकडून सांगण्यात येत आहे जाचाला जाचाला पंचवीस वर्षाच्या कंटाळून आत्महत्या बायकून न केली पण मजी सुद्धा इच्छा आहे बघा त्या गावात राहून आत्महत्या करून घेऊन भरून न्याय कुठलाच मिळणार हा पाणी प्यायला मिळणार लाईट दहा वर्ष याला लाईट याला शिकवायचं होतं तर चिमणीवर शिकिलो लाईटची सुद्धा सोय होऊ ना तुला गायरा ना तास आमचं काहीच मिळत नाही आणि मिळालं तर ते कोणालाही माग आम्हाला मागू नको तो हास गायरा पूर्ण आम्हाला मला ऐकलेला तिथे चाळीस पन्नास लोक असून वैयक्तिक ऐकलेला टार्गेट करून माझ्या बायकोला जिरलं मला जिरलं माझ्यावर अत्याचार झाला पत्नीच्या मृत्यूस नेमकं जिम्मेदार कोण आहे बालाजी खंडोजी जुमार जिम्मेदार हाय पहिला माणूस ते चार पंचवीस वर्ष झालं मला टारगेट करीत आहे आणि एक दोन जिरलं तर माझं कोणी वाकड करणार म्हणते मी गरीब माणूस आहोत त्याच्यानंतर शेती पाण्यात येमसेवकाने सुद्धा नारनाई करणे जेवढा देऊ वाटेल तेवढा त्रास दिलाय शेवटी शेवटी जाऊन थैलीवर पैशाची मांग केली माझा भाऊ शेतकरी आता त्याला समजत नाही होऊन त्याला जाऊन त्याला धमक्या देतो आम्ही म्हणजे आम्हाला गावावर येणं बंद केले कारण का आम्ही नोकऱ्या करतो आमचं म्हणजे बिझी काहीतरी केस टाकतो याला अडकून टाकतो याला नोकरी भेटू नये म्हणून आमचं गाव येणं बंद आम्ही रात्रीला दोन दिवसाला निघून जातो असं आहे आमचं म्हणजे गाव असून सुद्धा आम्हाला त्या गावाचा काही फायदा नाहीये आणि माझंच नाहीये म्हणजे बरेच लोक असतील पण भीतीपोटी त्याचं कोणी काढत नसतील पंचवीस वर्ष पोटामध्ये घालून घेतलं आणि आज म्हणजे आई गेल्यावर म्हणजे मला त्याचं काही वाटत नाहीये तहसीलदार कडून मी न्याय एक्सपेक्ट केला होता माझा पाप गेल्याच्या नंतर चार चार दिवस ठेवतात माणसाला मग यांच्याकडून काय करायचं आणि येऊन एवढाले मोठे मोठं तर संविधानिक पदाची माणसं जर म्हणजे असं करत असतील वर्तन खोटे पंचनामे करून हे अधिकारी कोण होता तो महाजन मंडळ अधिकारी पन्नास वेळा फोन केले असतील त्याला की साहेब तुम्ही त्याच्यात पडू नका तुमच्या अधिकारामध्ये नाही बापाला पर्सनली धमक्या देतात भावाला चुकीचे पंचनामे करतात जिकडे घर नाही तिकडच्या एमटी जागेचे पंचनामे करून आणलेत त्याला सुद्धा आणि पंचनाम्याचा पेपर म्हणतो तहसील मधून घे मला कशाला विचारतो आणि तहसील मध्ये गेलं तर पंचनामे देत नाही दिलं तर काहीतरी खोट्या नोटीस काढून देतात म्हणजे एक आढावी माणसाला म्हणजे कुठपर्यंत टिकणार आहे ना माणूस जीवन मग बेहतर वाटतं माणसाला न्याय नको येत मग न्याय जरी आणि न्याय जरी भेटलाच तरी आज माझी आई जीवन येणार आहे का याच्यासाठी पण या ठिकाणी पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी आपल्याला काय नेमकं आश्वासन दिलं भेट झाली आज भेटच नाही झाली म्हणजे दिवसभर झाला आम्ही तिकडून तटकळत होतो कोणाची भेट नाही झाली पण एक पोलीस निरीक्षक त्यांनी कोकाटे साहेबांनी सहकार्य करून एटलीस्ट ते रजिस्टर करून घेतले पण ते बोलले की आम्ही रजिस्टर करून घेतलं कुणा त्याच्याप्रमाणे ते अटक करतो पण त्याच्यानंतर जेव्हा अटकेची वेळ आलेली आहे तर हा आरोपी फरार आहे मग काय हा फरार आहे तर कुठे हो। गेली गेली पन्नास वर्षापासून तो हद्दपार आपला हो जिल्हा जिल्ह्यात हद्दपार माणूस आहे त्या माणसाला मग पोलीस कुठे काय म्हणजे काय का करते मला कळत नाही हद्दपार माणूस गावामध्ये राहून एक बाईलेक सुद्धा सेफ नाहीये एवढा माझ्या घरी मला कॅमेरे बसवायला लागले म्हणजे एकटे आई सुद्धा मी घरी सोडू शकत नाही या पद्धतीचा माणूस आहे तो पासष्ट वर्षाच्या एज मध्ये आणि माझं जर खरं वाटलं गेलं तर कोणा गावातल्या माणसाला विचारा तुम्ही बायलेक सेफ आहे का कोणाची कोणाही टाइमला आहेत ना कोणी पण आहेत गावातली मंडळी विचारा ना तुम्ही ता काय काय सांगणार तुम्ही पंचवीस वर्षापासून त्यानं त्याचं घर पाडलं बांधून सुद्धा दिलं आणि दहा हजार रुपये दंड दिला ह्या माळी शपथ घातला मी शपथ ती याच्या पुढी भावावणी वागतो म्हणून आम्ही बी होतो ते त्याचे हे करेल भावावणी वागतो म्हणून माळ सुद्धा घेतला आपले आमदार होते लयाचे रोहिता चव्हाण याच्या पायावर लोळला प्रत्येकाच्या पायावर ये आली की पायावर लोळते आणि मागून मग मा सांगत एवढा उर्फ देवा होता काय आपलं नाव काय शंकर सदाशिव डुकरे काय सांगणार आहेत आपण या प्रकरणात सर याचा पंचवीस वर्षापासून आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे तरी या त्रासाला आम्ही कंटाळून आत्महत्याला पर्वत आमची चुलती तर गेलेलीच आहे तरी आमची सध्या इच्छा नाही पण आमची एकच मागणी आहे झालीच पाहिजे आम्हाला एवढीच विनंती आहे खाली अटक नाही पाहिजे मला त्याचं सस्पेन्शन पाहिजे परमानंट कधी त्याच्या घरचा पण सरपंच नाही झाला पाहिजे आपण काय सांगणार आहे मी बोरी बोरचुक बुजुर्गचा रहिवाशी आहे या सरपंचानं एकच नाही तर दहा कुटुंब उद्वस्त केले बोरीशी याला पाहिजे फक्त पैसा आणि हे एवढा नीच वृत्तीचा माणूस आहे यांना याच्या अगोदर असे कांड केलेत पण कुठल्याच प्रशासनान आता हे कसं आहे पण ते काय आता तहसीलदारांना पत्र शिवराज लास्ट आहोत वारंवार फॉलोअप प्रत्येक वेळेच त्यांनी नोटीस जेवढं होईल तेवढं त्यांनी फॉलोअप घेऊन काम करण्याचा के प्रयत्न केला पण कुठल्याच अधिकाऱ्याने या कुठल्या गावच्या ग्रामपंचायतच्या ग्राम, ग्राम सरपंचांना सुद्धा याला न्याय दिलेला नाही जाणून बुसून अत्याचार करून प्रत्येक कंटिन्यू लास्ट वीस दिवसा पूर्वापासून घर बांधणं चालू आहे वीस दिवसापासून छळ कंटिन्युअसली धमकी देणं मारण्याची धमकी देणं त्याला खपून टाकतो हे करतो काम बंद करण्याचा प्रयत्न करणं प्रत्येक गोष्टी मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच गायरांना म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास घर आहेत त्याच्या त्याच्या सल्ल्याने ती घरं झालेली आहेत त्या घरांना कधी काही करत नाही पण वैयक्तिक एका घराला टार्गेट करून जाणून बसून त्या घराला अडवणूक करणं आणि जाणून मारण्याची धमकी देतो दर वेळेला प्रत्येक वेळेला आम्ही जवळपास घरचे शेतकरी कुटुंब असल्यामुळे एवढे आम्ही हे नाहीत तरी आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न पूर्ण केलेले आहेत कर्मचाऱ्याला पोलीस स्टेशनला सगळ्या बाबतीत आमच्याकडनं दिलेले आहेत तरी सुद्धा प्रत्येक वेळेला त्यांनी त्रास देऊन मारण्याची धमकी देतो आपण त्याव कोकणी गाव बोरी बुजरू तिथला रहिवासी असून एकोणीसशे नव्वद ला दोनशे फूट पन्ना पन्नास फूट दोनशे फूट लांब ही जागा करून त्या जागेवर बांधकाम करत करून प्रत्येक आव्हाला ग्रामशोकरा मजा करतो पंचवीस आता आलेल्या ग्रामशोकरा नमुना नंबर अर्धे म्हणलं तर त्या युवाला घरात घालून पंचायतमध्ये मारले नमुना नंबर आठ मागाय गेला तर आणि त्याच्यावर लिहून दिलाय तुझा घर नंबर नाही म्हणून नमुना नंबर आठ देता येत नाही म्हणून आता त्याच्यापैकी रेजिस्टर नाही आम्ही नमुना नंबर आठ कोणा टाका आणि प्रत्येकाला तिथं जीवनाला हानी आहे साहेब माझं लेकरू कोणालाही गावात विचारा तर त्याच्यावर गुन्हा न दिला काहीच न करता लेकरू राहणार असताना त्याच्यावर तसेच हा गुन्हा त्यात मी जमानत दहा लोकांच्या केलीने माझ्याकडे याद या कोठे ना ते करायचे दारू बाजूला पैसे द्यायचे मजा का त्यानं माझ्या घरी अक्षरशः मारलं तर माझी कोणी दखल घेतली नाही आता पंचवीस युवकाचे घर बांधले त्यानं त्या जाग्यात पंचवीस युवक राहतात त्याच्या कुटुंबाचे त्या आणि आम्हाला न्याय सतत तसेला अर्ज दोन हजार आठ मध्ये केला पोलीस स्टेशन वर तसेला आम्हाला जीवित हनी आहे तर दखल कोणीही घेतले नाही ते सुद्धा वर्षी मजा माझा दुकरे मेलेले आहेत मृत्यू जबाबदार कोण कोण आहेत कर्मचारी सगळ्या झाल्या जेवढे तुम्हाला दिला आणि अर्ज कर्मचारी व पहिला मुद्दा बालाजी खंडोजी जुनार हे पहिला मुद्दा त्यानं त्याचे त्यानं म्हणितलं पर्याय आणि त्याच्या हात त्या सुद्धा हात असल्यामुळे ते एक वाघ आहे त्या दरीतला त्या वाघाच तुम्ही बंधन करणे हे म्हणजे कळकळीची विनंती आहे ना तर आमच्या कुटुंबचं उदम वंश करते त्यांना अजून इथून पुढे सांगालो हा सोयचेदन कधी करणार आहेत आम्हाला एकतर आरोपी अटक झाला नाही आणि त्या आरोपी पासून माझ्या बापाच्या माझ्या भावाच्या आमच्या सगळ्या जीवाला धोका आहे त्याने माणसं संघटित करून माझं घर पाडलं होतं आणि काल परवा सुद्धा त्याचे संघटित माणसं करून कुठले कुठले घेऊन येऊन गुंडे तोंडाला पट्ट्या बांधून येऊन सगळे मारायची धमकी देऊन गेले आता आम्हाला गावात जायची भीती वाटली ते पोलीस प्रशासन घेऊन जाईल गावामध्ये आम्हाला तरच आम्ही गावात जाणार आणि त्याला अटक करून नाही आम्ही गावात सुद्धा जाणार नाही ते तसंच तिथे पडून आले तर आम्ही इथं परत जाऊन उपोषणाला अमोल उपोषणाला बसणार आहे बाकी दुसरा काय आमच्या पर्याय नाही आमच्या पैसे काही मनुष्य पण नाही आम्ही कुठे जायचं आम्हाला जा। काय मारामारी शेतकरी आम्ही कुठे मारामारी कुठं कराव जाऊ आम्ही खायला मोठाच माणसं असलेली शेतामध्ये पिकत नाही त्यासाठी प्रशासनाची जिम्मेदारी आहे आता ती प्रशासनाने जोपर्यंत त्याला अटक करून त्याला परमनंट त्याचं काही सोल्युशन काढत नाही तोपर्यंत गावामध्ये सुद्धा आम्हाला राहणं त्याचे एवढे गुंडे लोक ओळखीचे म्हणजे कधी आईला जर आत्महत्या करायला प्रवृत्त तर कधी माझ्या उद्या अडाणी भावाला किंवा त्याच्या बायकोला बापाला बाप माझा दोन दिवस झाला म्हणतात मला पण मरायचं आता कसं म्हणजे मी कसं सांगू एवढी भीती कशी आता त्यांनी सांगा मला म्हणून अंत्यसंस्कार करून तरी काय करू अल्पसंख्याक हाय म्हणून हा सगळा म्हणजे गावामध्ये एक जात जास्त आणि दुसरी कमी म्हणून सगळा सगळं नाटक चालू आहे बाकी काही नाहीये आणि राज्य घटनेला सुद्धा मान्य नाहीये